रांजणगाव शेणपुंजी, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर येथील वॉर्ड क्रमांक 1 चे ग्रामपंचायत सदस्य पंकज भाऊ हिवाळे तसेच उद्योगपती समीक्षा प्लास्टिक MIDC Waluj K71 येथून त्यांनी दिलेल्या शुभेच्छांमध्ये समृद्धी, आनंद आणि सुख समृद्धीच्या संदेशाचा समावेश होता. रांजणगाव नगरीतील नागरिकांसाठी ही दिवाळी अधिक आनंदाची झाली. दिवाळीचा सण आनंद, उत्साह आणि प्रकाश घेऊन येतो. लोक घर सजवतात, लक्ष्मीपूजन करतात आणि फटाके फोडतात. यावेळी ते बोलले की फटाके फोडताना काळजी घ्यावी. फटाके फोडताना खबरदारी. लहान मुलांना फटाके हाताळू देऊ नका. फटाके बाहेर सुरक्षित अंतर ठेवून फोडा. पाण्याची किंवा शिंपड्याची सोबत ठेवा. फटाके फोडताना ज्वाला, धूर आणि आवाज यांची काळजी घ्या. वातावरण स्वच्छ ठेवण्यासाठी प्लास्टिक किंवा धूळ निर्माण करणारे फटाके टाळा. सर्वांना आनंदी, सुरक्षित आणि प्रकाशमय दिवाळीच्या शुभेच्छा.